आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साहेबांनी केलेलं योगदान हे सर्व नेत्यांना तिथं माहिती आहे. आणि पवार साहेबांची खासियत जर आपण बघितली तर सर्व जे नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊनच तिथं निर्णय हा घेतला जात होतो. पण आज जर आपण बघितलं, भाजपची स्टाईल एका एक अधिकारशाही आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे. आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक वर्ष आधी, दीड वर्ष आधी सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील. म्हणून काल तुम्ही जर बघितलं असेल की चव्हाण, सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत. ज्या शेतकऱ्याला त्यांनी मारलं, ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असाल, अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथं घेत देत असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले आणि कदाचित हीच गोष्ट भुजबळ साहेबांना ही पटत नसावी म्हणून जुने दाखले, जुने जुन्या गोष्टी ते आज बोलत असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सगळ्यांची इच्छा होती, त्यांच्या पक्षाची इच्छा होती भुजबळ साहेबांना हे नाशिकचे पाल
साहेब, सूरज चव्हाण यांच्या नियुक्तीवर खरं तर विरोधक टीका करताना पाहायला मिळते. आता रोहित पवार म्हणतात की जर अजित पवारांना माहित असेल की पवार चव्हाणांची नियुक्ती झाली तर सर्व पक्ष तुम्ही चालवत आहात असं त्यांनी म्हटलं.
रोहित पवारांच्या बालिश वक्तव्याची मी फारशी दखल घेऊ शकत नाही. माझे मुख्य प्रवक्ते अनिल परांजपे यांनी त्यांना ट्विटवरती का उत्तर दिले. स्वतःचं घर सांभाळणे पण दुसऱ्याकडे दाखवत होते. इतरांची काय बोलत होते. मी आज एकेचाळीस जागांच्या वरती निवडून आलेल्या सक्षमपणाने आहोत. तुम्ही तुमचं पहिलं बघा आणि मग इतरांच्या वरती बोलत राहा. आपलं घर पेटलेलं आहे का शांत आहे, राजकीय विपक्ष म्हणतो, विनाकारण त्याचा गैरसमज होईल. मी जे बोलतोय ते पक्ष, त्याच्याबद्दल रोहित पवार बोलले ते पक्ष म्हणतोय. त्याची पहिल्यांदा आज अवस्था बघा, त्याच्यामध्ये अंतर्गत काय तडजोडी चालू आहे ते बघा आणि मग इतर राजकीय पक्षाच्या बाबतीत मला वक्तव्य करण्याचा अधिकार आहे. तुम्ही खूप बालिश आहात. मी आज गेले मी एकेचाळीस वर्ष राजकारणात आहे. म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस साली इंडियन नॅशनल काँग्रेस त्याचे अध्यक्ष त्यावेळचे पंतप्रधान राजीव गांधी होते, स्वर्गीय डॉक्टर वसंतराव दादा पाटील राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी आताच्या पडल्याची खूपच कमी मला विधानसभेमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली मिळाले. त्यांनी फारसं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला. सर, मी पुन्हा एकदा सांगतो, मगाशी जे माझं वाक्य होतं ते पक्ष म्हणून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.